सटाण्यात आदिवासी बांधवांचे बिढार आंदोलन. नाशिक जिल्ह्यातील आदिवासी व शेतकरी बांधवांनी आपल्या मूलभूत हक्कांच्या मागण्यांसाठी आज सटाणा येथे शांततामय पण ठाम असा मुक्कामी आंदोलनाचा आफताब उभारला. अखिल भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या या आंदोलनात सुरगाणा, पेठ, त्र्यंबकेश्वरसह आसपासच्या भागातील शेतकरी आणि आदिवासी नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. आंदोलनात शेतकरी व आदिवासी समाजाने राज्य शासनासमोर वनहक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी, शेती व वनपट्टे मंजुरी, पिण्याच्या पाण्याची उपलब्धता, कृषी उत्पादनांना हमीभाव, बोनस वितरण, अखंडित वीज पुरवठा आणि स्थानिक युवकांना शासकीय सेवेत प्राधान्य अशा विविध मागण्या जोरदारपणे मांडल्या. सुरगाणा, पेठ व त्र्यंबकेश्वर हा प्रदेश पाण्याच्या टंचाईमुळे व वनक्षेत्रामुळे नेहमीच समस्यांना तोंड देत असल्याने शासनाने त्यादृष्टीने संवेदनशील पावले उचलावीत, अशी जोरदार मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली. विशेषतः वनहक्क कायद्याअंतर्गत वनजमिनींचे हक्क प्रस्थापित करून तातडीने वनपट्टे मंजूर करण्याची मागणी आंदोलनात सर्वाधिक पुढे होती. आंदोलनाला विविध संघटनांचे पदाधिकारी, आदिवासी कार्यकर्ते, महिला व युवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. संपूर्ण आंदोलन काळात शांतता आणि शिस्त अबाधित राहिल्याने नागरिकांकडून त्याचे कौतुक करण्यात आले. शासनाने या न्याय्य मागण्यांची तातडीने दखल घ्यावी, अन्यथा संघर्ष आणखी तीव्र करण्याचा इशारा आयोजकांनी दिला आहे.
किसान मोर्चाचे शेतकरी आहेत आणि नक्की त्यांच्या काय मागण्या आहेत, आपण त्यांना विचारू. दादा, काय मागणीसाठी तुम्ही आंदोलन करत आहात?
आमच्या मागण्या तशा फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून आहेत. वन दावे केलेले आहेत आम्ही. ते प्रमाणपत्र भेटले आम्हाला. तर त्या प्रमाणपत्रामध्ये कोणाला 2 आर, कोणाला 3 आर, कोणाला 5 आर अशा जमिनी भेटलेल्या आहेत. आणि आमच्या ताब्यात असलेले क्षेत्र हे 5 एकर, कोणाकडे 10 एकर, कोणाकडे 3 एकर असं क्षेत्र आहे. तर आमची मागणी अशी आहे की जेवढं क्षेत्र आमच्या ताब्यात आहे तेवढं मोजून मिळावं आणि त्याचा स्वतंत्र सातबारा तयार व्हावा. आणि त्या शेतीमध्ये आम्ही सोयाबीन पिकवतो, मका पिकवतो, नागली, भात वगैरे असे जे पिकं पिकवतो, त्या पिकांना आम्हाला हमी भाव द्यावा. आणि दुसरी जी मागणी आहे आमची, आमच्या आश्रमशाळा आहेत, मराठी शाळा आहेत, काही शाळामध्ये शिक्षक नाहीत. आणि आमचे आदिवासी बांधवांचे जे पोरं आहेत ते शिकायला थोडंसं हे होत आहेत शिक्षक नसल्यामुळं. त्याच्यामुळे ही आमची मागणी आहे. आणि जी वन फॉरेस्ट प्लॉटाची जी मागणी आहे ती आमची महत्त्वाची मागणी आहे. त्याच्यात आम्ही लॉंग मार्च केले, मागं आंदोलनं केले. नाशिकपर्यंत कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही 13 दिवस आंदोलन केले, तर त्याचं आम्हाला सरकारने फक्त आश्वासन देऊन आणि त्याची पूर्तता काही झाली नाही. त्याच्यामुळं आम्हाला परत एकदा पाऊल उचलावं लागला एवढं.
दादा, हे आंदोलन किती दिवसांपासून चालू आहे तुमचं?
आमचं आंदोलन प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी माननीय JP Gavit यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक तालुक्यांमध्ये होत आहे. आमचं शनिवारपासून इथं सटाणा तालुक्यामध्ये जवळजवळ 1,500 ते 2,000पर्यंत संख्येने हे आंदोलन सुरू आहे. तरी अद्यापही आमच्याकडं शासकीय अधिकारी अजून कोणीही आलेलं नाही. साहेबांची नेमकीच नाशिकला कलेक्टर साहेबांकडे मीटिंग होती. आता निवेदन असं, आता तहसीलदार साहेब तेव्हाच आम्ही गेलो, पण तहसीलदार साहेब नव्हते आणि निवेदन द्यायला आम्ही शुक्रवारी दिलं त्यांना, पण तरीही सुट्टीचे दिवस होते, ठीक आहे, पण तरी आज होते ते, तरी आम्हाला कोणी विचारणा केलेली नाही. निवेदन द्यायचं आम्ही निवेदन दिलेच, पत्रिका दिल्या त्यांना.
नक्कीच.
विभागाकडून जे काही प्लॉट धारक आहेत, जे पूर्वीपासून आमच्या आजोबा पंजोबापासून करत आलेले आहेत, तर ते शासनाने देताना जे काही सातबारे दिले ते जे मालक आहे त्याचं नाव इतर अधिकाऱ्यामध्ये आहे आणि जो मूळ सातबारा आहे तो वन खात्याच्या याच्याने दिलेला आहे. परंतु आमची अशी मागणी आहे सर्वांची की त्याला आम्हाला मालक बनवावं, जेणेकरून आम्हाला कोणतीही स्कीम करता येईल, परंतु ते शासनाने अद्यापही केलेली नाही.
याआधी आंदोलन करण्यात आलं होतं, त्यावेळी तुम्हाला आश्वासन दिलं होतं, त्याचं काय झालं?
आश्वासन दिलं गेलं, परंतु ते आश्वासन शासनाने पाळलेलं नाही, म्हणून आम्हाला पुन्हा रस्त्यावर उतरावं लागलं. आणि जोपर्यंत आमचा हक्क आम्ही हिरावून घेत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलनातून मागे हटणार नाही.
नक्कीच.
किसान सभेचे माझे राज्य अध्यक्ष कॉम्रेड JP Gavit यांच्या मार्फत अखिल भारतीय किसान सभेचा महाराष्ट्र राज्य कौशल्य आणि शेतकऱ्यांचे ज्वलंत मागण्यासाठी किसान सभेचे प्रमुख आंदोलन करतोय. आम्हाला <clears throat> शनिवार तारीख 17 जानेवारी 2026 रोजी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आंदोलनासाठी आलेले आहेत आणि जे 2006 पासून वन हक्काचे जे नियम कायदे लागू झाले 2006 व नियम 2008 कायदा 13 डिसेंबर 2006 रोजी लोकसभेत पास होऊन 20 वर्षेपेक्षा जास्त काळ लोटून गेला, परंतु अद्याप वन अधिकार कायद्याचे काटेकोरपणे अंमलबजावणी झालेली नाही आणि आम्ही सर्व वन जमीनधारक शासनकडे वैयक्तिक अर्ज करतो की आमचे वन दावे मंजूर करताना आमच्याकडे पूर्वीपेक्षा जे लागवडीखाली क्षेत्र आहे त्यापैकी आम्हास 1 आर, 20 आर, 5 आर, 10 आर, 20 आर असे किंचित लोकांना 2 एकर पुढे मंजूर केलेले आहे. त्यामुळे अशा कामे क्षेत्रवाल्या वनपट्टेधारकांना शासनकडून दिल्या जाणाऱ्या विहिरी, इलेक्ट्रिक मोटर, पाईपलाईन, सोलरचे सवलतीची वीज मोटार, जमीन सपाटीकरण, फळझाडे लागवड अशा अनेक योजना राज्य सरकारकडून व केंद्र सरकारकडून जाहीर केल्या आहेत. त्या योजना 40 आरपेक्षा कमी क्षेत्र असल्याने मिळू शकत नाही. आमची मागणी आहे की आमच्याकडे पूर्वीपेक्षा कब्जा वहिवाटीच्या उपलब्ध असलेले 4 हेक्टर पर्यंतची जमीन क्षेत्राची मोजणी करून त्यांचा नकाशा तयार करून प्लाट मंजूर करावा व त्याचा सातबारा तयार करावा. म्हणून मंजूर केलेले प्लाटाच्या सातबारा 1978 ते 1980 मधील मंजूर केलेल्या वन जमिनीच्या सातबारा प्रमाणे देण्याचे आदेश द्यावेत. कब्जेदार सदरी प्लाट धारकां पती, पत्नी व त्यांच्या वारसाचे नाव लावून इतर हकात वन विभागाचे अथवा महाराष्ट्र शासनाचे नाव लावावे आणि पात्र अपात्र वन दाव्याची संख्या आता कमीच आहे. त्या दाव्याची फेर चौकशी करून वन अधिकार कायद्याचे कलम 13 मध्ये सुचवलेले नव्या पुराव्यापैकी दोन पुरावे बरोबर स्थानिक पुराव्याच्या आधारे घेऊन अपात्र दावे पात्र करण्यासाठी मार्ग काढावा. जसे आदिवासी शेतकऱ्यांना धान, भात सरकारी हमी भावात खरेदी करते, तसे वन पट्टेदार धारक व शेतकऱ्यांना उत्पादित केलेले शेती माल, भात, मका, सोयाबीन, कांदा स्ट्रॉबेरी, आंबा, नागली, ज्वारी, बाजरी, उडीद, कुळीद, खुरसाणी इतर पिके हमी भावात खरेदी करावेत. म्हणून आम्ही आमदार कॉम्रेड JP Gavit यांच्यामार्फत दिनांक 17 जानेवारीपासून तहसील आवारमध्ये मुक्कामी आंदोलन करीत आहोत. म्हणून सगळे वन पलाटधारक आणि इतर सर्व हकात असलेले लोकांनी इथं बिढारी घेऊन आंदोलनासाठी तयारी केलेली आहे. अजून हे सुरुवात झालेली आहे, अजून येणं बाकी आहे. म्हणून कमीत कमी 1000-2000 लोक येऊन ठेपलेले आहेत. काही लोकांचं अजून येणं बाकी आहे. यासाठी आम्ही आंदोलनासाठी सहभागी होत आहोत. अशा प्रकारे आम्हाला जे मागण्या काही सरकारी नोकऱ्यामध्ये आदिवासी लोक शिक्षण घेत आहेत आणि शिकलेले पोरं पडलेले, त्यांना नोकऱ्या मिळत नाही आणि खूप काही म्हणजे आम्हाला आजपर्यंत आमचं कुठलाही सरकार विचार घेत नाही आदिवासींसाठी. म्हणून आम्ही या मोर्चासाठी जिल्ह्यातून ठिकठिकाणी प्रत्येक तालुक्यात मालेगाव, चांदवड, येवला, दिंडोरी, सुरगाणा, पेठ, हर्सुल आणि देवळा, सटाणा आम्ही सगळा कॉम्रेड JP Gavit यांच्या मार्फत जे आंदोलन चालू आहे आणि ते आम्ही घेतल्याशिवाय हटणार नाही. आम्ही लॉंग मार्च केले, नाशिक, मुंबई, दिल्ली पण जाऊन आलो. पण जे कायदा झालेले आहे त्या कायद्यामध्ये हे सरकार आश्वासन देतो. मागच्या टप्पाला नाशिकमध्ये आम्ही जवळजवळ 15 दिवस मुक्काम राहिलो. आपले नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादासाहेब भुसे हे येऊन गेले, त्यांनी आम्हाला आश्वासन दिले, तरी ते अजून काहीच होत नाही. शेवटी आता आमचा आमदार साहेब नाशिकला बातचीत करीत आहेत कलेक्टर साहेबांसमोर. मग आता ते येतील, ते जसं सांगतील तसं आम्ही त्यांच्या मार्फत काय निर्णय घ्यावा ते पुढे ते सांगतील त्याप्रमाणे आम्ही वागू. आणि